S R A आणि क्लस्टरच्या नावाखाली आदिवासी पाडे हे उद्ध्वस्त करायचं काम सरकारच्या माध्यमातून सुरू आहे. सरकारच्या या धोरणाविरोधात आज ठाण्यामधील आदिवासी बांधवांनी आक्रोश आंदोलन केलं. या सरकारचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज ठाण्यामधील आदिवासी बांधवांनी आज चिरागनगर येथून निघून जिल्हाधिकारी कार्यालयावर ते पोहोचले होते. सन एकोणीसशे एकोणपन्नास साली आमच्या आदिवासी बांधवांना कलेक्टर साहेबांनी चिरागनगर येथील जमिनी आमचा कायदेशीर अधिकार असताना देखील सरकारनं आमची दखल घेतलेली नाही आणि त्यामुळं आमचा संसार उघड्यावर पडलेला आहे. सरकार स्वतःचा कायदा विसरलेला आहे. जे सरकार संविधान मानत नाही ते सरकार देशद्रोही आहे, असा आक्रोश देखील यावेळी आदिवासी बांधवांनी केला आहे. आम्ही इथले मूळ निवासी आणि मालक आहोत आणि या मालकांना वनतारा आणि सूर्यताराच्या नावाखाली देशोधडीला लावण्याचं काम सरकार करत असल्याचा आरोप देखील यावेळी काही आदिवासी बांधवांनी केला आहे. इथे राहणारा प्रत्येक माणूस हा बाहेरून आलेला असून आम्ही या ठाण्याचे मूळ निवासी आहोत, त्यामुळे सरकारनं जेवढी ताकद आहे तेवढी लावावी, मशिनरी लावावी आणि बंदुका घेऊन आम्हाला ठार मारलं तरी देखील आम्ही इथून जाणार नाही, असा संताप देखील यावेळी आदिवासी बांधवांनी व्यक्त केला आहे. यावेळी आदिवासी एकता परिषद महाराष्ट्र राज्याचे सचिव डॉक्टर सुनील पराग यांनी पत्रकारांशी बोलताना अधिकची माहिती दिली आहे.
हे जे आंदोलन आहे ते सरकारला जागं करण्यासाठी आहे. त्यांचं म्हणणं आहे की ह्या ठाणे जिल्ह्यामध्ये आदिवासी नाहीत आणि आज हजारोच्या संख्येने आदिवासी इथे आलेले आहेत, कारण जे मूळ आदिवासी इथले राहणार आहेत त्यांची घरं तोडून तिथे एस आर ए क्लस्टर करायचं काम सरकारने हातात घेतलेलं आहे. कालच चिरागनगरमध्ये बावीस तारखेला आमच्या आदिवासी लोकांवरती बुलडोजर चालवलं गेलेलं आहे आणि त्याच्या आमचं संसार उघड्यावर पडलेला आहे. त्याचबरोबर फॉरेस्टच्या माध्यमातून संजय गांधी नॅशनल पार्कच्या ह्याच्यातून बेकायदेशीर सर्वे चालू आहे. आमच्या आदिवासी लोकांना तिथून हकलून दुसरीकडे काढण्याचं काम कार्यक्रम हातामध्ये घेतलेला आहे आणि म्हणून जो वनहक्क कायदा आहे त्याच्यामध्ये आम्ही आदिवासी लोक हजारो वर्षापासून राहतोय, ही आमची जमीन आहे आणि ती आम्हाला जमीन आमच्या मिळालीच पाहिजे, त्यासाठी आजचं हे आंदोलन आहे. आणि ह्याच्याही पुढे आम्ही जाऊन मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन करणार आहोत जर आमचा आवाज ऐकला गेला नाही तर.
आदिवासी बांधव या आंदोलनामध्ये सहभागी झाले, येणाऱ्या येणाऱ्या काळात पुढची भूमिका काय असणार आहे?
ह्या ठाण्यामध्ये पन्नास हजार पेक्षा जास्त आदिवासी लोकवस्ती आहे आणि त्या आदिवासी लोकवस्तीला नाकारण्याचं काम हे सरकार करते. आदिवासीसाठी विशेष कायदे आहेत, सगळं असताना सरकार बेकायदेशीरपणे कृती करते आणि त्यासाठी आम्ही सरकारला जाब विचारण्यास या कलेक्टर मोर्चा काढलेला आहे.
पुढची भूमिका काय असेल मागणी?
पुढची भूमिका ही आहे, आमचे जर संसार उघड्यावर पडणार असतील तर आम्ही बिराड मोर्चा घेऊन कलेक्टर साहेबांच्या दारात बसणार आहोत. तुम्ही मायबाप आहे, जगण्या मरण्याचा अधिकार किंवा जे काय ठरवायचे तुमच्या हातात आहे, म्हणून आम्ही इथेच थांबणार आहोत.
या जिल्ह्याचे पालकमंत्री जे आहेत ते
आमचं पालकमंत्री, पालक म्हटलं की आपला माय गार्जियन्स आहेत आणि आम्हाला आम्हाला त्यांना सांगायचं आहे की तुम्ही पालकमंत्री आहेत, ह्या मायबाप सरकारचे, आमच्या ह्या ठाणे जिल्ह्याचे, तुम्ही आमच्याकडे दखल घेतली पाहिजे आणि जे आमच्या आदिवासी लोकांची घरं रस्त्यावर आज काढून टाकलेली आहेत त्याच्यासाठी तुम्ही विशेष काहीतरी तरतूद करून ते थांबवलं पाहिजे, ही आमची पालकमंत्र्यांकडे मंत्री मागणी आहे.